भिवंडी मतदारसंघातली लोकसभेची ही निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना जिंकून देणारच असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष विश्वास थळे यांनी व्यक्त केला आहे. याबाबत त्यांनी News Mahan Maharashtraशी संवाद साधला.
भिवंडी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा महत्त्वाचा घटक म्हणून आपण कशा पद्धतीने प्रचार धुरा वाहत आहात?
आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही भिवंडी लोकसभा मतदारसंघात महत्त्वाचा घटक आहे, म्हणजे मोठा भाऊ आहे. गेली 10 वर्षसुद्धा आम्ही मोठे भाऊच होतो, परंतु गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही भाजपच्या सोबत असताना भाजपला आम्ही निवडून दिलं, परंतु आता आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत. त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीचं काम करणार आहोत. आणि आमची जी काही यंत्रणा आहे, ही यंत्रणा गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही वापरलेली, भाजपवाल्यांनी सगळ्यांनी बघितलेली आहे, आताही आम्ही वापरणार आहोत. जसं म्हणजे एकाच मार्गाने गेलो तर ते मार्ग लोकांना म्हणजे माहीत असतात. महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये गनिमी काव्याचा वापर केला, तशी आमची प्रचार यंत्रणा लोकांशी बोलणे, लोकांशी चर्चा करणे, ह्या सगळ्या गोष्टीवर म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही करतो. मग एक तर मग लोकांना भेटणं म्हणजे पदयात्रेच्या निमित्ताने भेटतो, परंतु लोकांच्याकडे जो मुख्य संदेश जो काही पाठवायचा आहे तोही आमची गटवाईज आम्ही मिटिंग घेतो ना, त्यावेळेला तो मुख्य मुख्य संदेश जातो. आणि मग त्यावेळेला त्याच्यानंतर आमच्या कार्यकर्त्या डोक्यावर कोणी किती हॅमरिंग करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तो होत नाहीत. आम्ही आमची अशी पक्षाची अशी बांधणी केलेली आहे आणि ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर किंवा कार्यकर्त्यांच्या जोरावर सगळ्या निवडणुका आम्ही जिंकलेल्या आहेत. आणि खात्रीने सांगतो की ही निवडणूकसुद्धा आम्ही बाळ्यामामांसाठी जिंकून देणार आहोत.
साहेब, निवडणुकीच्या निमित्ताने आपण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना कशा प्रकारे सूचना दिलेल्या आहात?
आमची एक खास म्हणजे शैली असते सूचना देण्याची. अनेक लोक जेव्हा म्हणजे शिवसेनेच्या लगत असतात किंवा आघाडीमध्ये असतात त्यावेळेला काही लोक म्हणजे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना न विचारता डायरेक्ट जाऊन आमच्या कार्यकर्त्यांना म्हणजे भेटण्याचा प्रयत्न करतात. परंतु आतापर्यंत ते कोणाला शक्य झालं नाही की जोपर्यंत आमचा आदेश किंवा आमचा संदेश जोपर्यंत जात नाही तोपर्यंत कार्यकर्ता कोणीही कामाला उठणार नाही. पण ज्या वेळेला आमचा संदेश जातो आणि कार्यकर्ता एकदा म्हणजे पिचवर उतरतो त्यावेळेला तो जिंकल्याशिवाय राहत नाही.
साहेब, महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या विजयाची खात्री कशा पद्धतीने तुम्ही सांगाल?
एक बघा, बाळ्यामामा 2009 साली विधानसभा लढले होते. वेळ कमी होता आणि पक्षामध्ये त्यावेळेला बंडखोरी केली. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाचे पदाधिकारी साईनाथ पवार यांच्यासोबत गेले, तरीसुद्धा बाळ्यामाना त्यावेळेला 16,000 मतं पडली होती. त्याच्यानंतर मामा मनसेमध्ये गेले आणि लोकसभा लढले. तर मनसे पक्ष हा त्यावेळेला नवीन होता आणि त्यावेळेला त्यांना ते काही समजा म्हणजे शक्य झालं नाही किंवा लोकसंग्रह त्यावेळेला कमी पडला. लोकसंग्रह कमी पडला बोलण्यापेक्षा जी काही माणसं सोबत होती त्यांचा समाजावर किंवा समाज मनावर एवढा प्रभाव नव्हता. आज तिसऱ्यांदा बाळ्यामामा म्हणजे लोकसभेची निवडणूक लढवतात. आता ते पूर्णपणे म्हणजे परिस्थितीच्या माध्यमातून ताहून सुलाखून निघालेले आहेत. म्हणजे समाजाशी कसं बोलावं, समाजाच्या कुठल्या कुठल्या गोष्टींवर आपण म्हणजे लक्ष द्यावं आणि समाजाला सोबत घेताना काय करावं, या सगळ्यांचा एक अंदाज त्यांना आलेला आहे. दुसरी गोष्ट, गेले अनेक दिवस मी या मतदारसंघामध्ये फिरतो, पब्लिक स्वतःहून बाळ्यामांच्यासाठी रस्त्यावर येते. परवा दिवशी जो काही फॉर्म भरताना जी काही गर्दी बघितली, ही गर्दी म्हणजे कोणीही आणलेली नाही. मी फक्त एक दिवस अगोदर व्हॉट्सअपवर मेसेज टाकला होता की मी बाळ्यामांचा फॉर्म भरायला जाणार आहे, तुम्ही आमच्यासोबत चला, आणि ती लोकं तेवढी जमली होती. याच्यावरून हे स्पष्ट होते की लोकं बाळ्यामांच्याकडनं काही बाबा आर्थिक देवाणघेवाण करून त्यांच्यासोबत नाही, ते ह्या वेळेला त्यांना म्हणजे प्रस्थापित जे 10 वर्ष आहेत त्यांना बाजूला हटवून बाळ्यामांना निवडून आणायचं असं लोकांनी ठरवलेलं आहे. आणि आमची सगळे लोकांचे माझे तालुका प्रमुख इथं कुंदन पाटील आहेत, इथे आमचे अल्पेश भोईर जिल्हा युवा अधिकारी आहेत, या सगळ्यांची लोकांशी जी काही जडणघडण जुळवणूक आहे ती अत्यंत चांगली आहे. आणि ह्या सगळ्याच्या आधारावर मी यावेळेला म्हणजे ठामपणाने माझं मत व्यक्त करतो की यावेळेला बाळ्यामामा निवडून येणार आहेत.